नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत, तसेच त्यामधील कलाकारसुद्धा एक से बढकर एक आहेत. तर यामधील पिंकीचा विजय असो ही मालिका खूपच लोकप्रिय झाली होती. या मालिकेतील अभिनेता विजय आंधळकर यांच्या बाबतीत धक्कादायक बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, विजय आंधळकर यांचा भीषण अपघात झाला असून या अपघातात विजयला बराच मार लागला असून तो गंभीर जखमी झाला आहे. त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्यांनी आपल्या चाहत्यांना माहिती पोहोचवली आहे. पिंकीचा विजय असो या मालिकेतून तो घराघरात पोहोचला. या मालिकेतील पिंकी आणि युवराज ही जोडी प्रेक्षकांची आवडती बनली आहे. या जोडींना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या अपघातात विजयच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्याला मुक्का मार लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मालिकेचं शूटिंग आटपून तो घरी जात असताना विजयच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात त्याची गाडी लांबपर्यंत घसरल्याने त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. तर शरीराच्या इतर ठिकाणी त्याला मुक्का मार लागला आहे. त्याच्या अपघाताची माहिती मिळताच चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर विजय आंधळकर हा अभिनेता सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मृणाल दुसानिसच्या मालिकेत दिसत आहे. तर मित्रांनो, विजय दादा लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशीच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.